Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
देवळाली प्रवराचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या संकल्पनेतून पार पडलेली त्रिंबकराज व्याख्यानमाला ही प्रेरणादायी असून शहरातील साहित्यिक व सांस्कृतिक वाटचालीत व्याख्यानमालेच्या रूपाने एक चांगला पायंडा त्यांनी सुरू केला, असं प्रतिपादन आमदार हेमंत ओगले यांनी केलं. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे श्री त्रिंबकराज मोफत वाचनालयाच्या वतीनं समर्थ बाबुराव पाटील महाराज सांस्कृतिक भवन इथं पार पडलेल्या 3 दिवसीय त्रिंबकराज व्याख्यानमालेची सांगता पुणे येथील सचिन पवार यांच्या संतांनी महाराष्ट्राला काय दिलं या व्याख्यानाने झाली. प्रसंगी आमदार उगले बोलत होते. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्याधिकारी विकास नवाळे, माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव नवाळे कपाळे, वैभव गिरमे, कृष्णा मुसमाडे, दत्ता कडू, नानासाहेब कदम आदींसह मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार उगले म्हणाले, मुख्याधिकारी नवाळे यांच्या रूपानं देवळाली प्रवराला एक उत्तम अधिकारी मिळालाय, मात्र त्यांची पदोन्नती झाली आहे. मात्र शहराच्या विकासाबरोबर सांस्कृतिक व साहित्यिक क्षेत्रात त्यांचं योगदान उल्लेखनीय आहे. राज्यातील जाणकारांचे विचार शहरातील नागरिकांना ऐकायला मिळावे यासाठी मोठ्या शहराप्रमाणे देवळाली प्रवरात व्याख्यानमाला आयोजित करून चांगला पायंडा पाडला असून ही व्याख्यानमाला दरवर्षी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केलं, तर आभार ग्रंथपाल संभाजी वाळके यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नगर परिषद अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतला.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.